आजच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळूयात. शक्तिपीठ महामार्गाविरोधात पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज चक्काजाम आंदोलन होणार आहे. शक्तिपीठ महामार्गाविरोधात राज्यातल्या 12 जिल्ह्यांमध्ये हे चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. महामार्ग रोखून चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय. कोल्हापुरातील आंदोलनामध्ये शेतकरी नेते raju shetti स्वतः सहभागी होणार आहेत. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातील लढा आणखी तीव्र करण्यासाठी शेतकऱ्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. शक्तिपीठ महामार्ग आमच्यावर लादू नका अशा तीव्र भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरामध्ये पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. मुंबई बंगळुरू महामार्गावरती कोल्हापुरामध्ये जिल्ह्यातील शेतकरी चक्काजाम करणार आहेत. यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त असेल. याच बंदोबस्ताचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
राज्य सरकारचा बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग विरोधात आज कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातल्या 12ही जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन आहे ते होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कोल्हापुरात देखील पुणे बेंगळुरू महामार्गावर या ठिकाणी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो तैनात केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ज्या ठिकाणी कोल्हापूर शहरामध्ये एंट्री केली जाते त्या ठिकाणी पुणे बेंगळुरू महामार्गावर हे आंदोलन होते आणि अशाच पद्धतीनं सोलापूर असेल, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यांमध्ये देखील चक्काजाम आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व आहे ते raju shetti यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. सतेज पाटील हे अधिवेशनामध्ये आहेत, त्यामुळे विधिमंडळातला लढा आहे तो सतेज पाटील लढतील आणि रस्त्यावरची लढाई आहे ती या ठिकाणी raju shetti यांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि म्हणूनच पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात केलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं त्याचबरोबर इंडिया आघाडीचं आंदोलन म्हटल्यानंतर ते अतिशय आक्रमक असतं आणि म्हणूनच पोलिसांनी देखील या ठिकाणी पूर्णपणे खबरदारी घेतलेली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती महामार्गावरून जी वाहतूक होते ती वाहतूक देखील दुसऱ्या पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातलं नियोजन देखील पोलिसांनी केलेलं आहे. आता या ठिकाणी आंदोलन सुरू झाल्यानंतर किती वेळ महामार्गावर या आंदोलकांना बसू देतात आणि सरकार या आंदोलनानंतर शक्तिपीठ महामार्गासंदर्भातला तोडगा नेमकं कशा पद्धतीने काढतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.